एकेकाळी या मुंबईमध्ये आपण जेव्हा ठाण्यातून किंवा ठाणे संपूर्ण परिसरामध्ये किती उद्योग आपल्या, फार्मास्युटिकल, इंजिनिअरिंग, बँका, आज सगळा उद्योग एकाच राज्यात जातो आहे. गेल्या 10 वर्षात 4 किंवा 5 लोकांना रोजगार मिळाला. अमित शहाच्या मुलाला मिळाला, त्याला कुठे चिटकवलाय बरं सरकारने? कुठे? म्हणजे इंग्लिशमध्ये आहे ना ते काय ते, म्हणजे बँका बिंका कशा असतात तसं आहे का ते काय? BCCI काय क्रिकेट, भारतीय क्रिकेटचा सेक्रेटरी, म्हणजे त्याला सरकारनं अमित शहाच्या मुलाला तिकडे चिटकवलं. आम्ही पूर्वी बँकेत लोकांना चिटकवायचो. मग दुसरा रोजगार मिळालाय अडाणीला, अख्खा देशच त्याच्या ताब्यात दिला. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये 2 कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत. कॉन्ट्रॅक्ट, आता ते कंत्राटी पद्धत आलेली आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत. खरं म्हणजे आपला लढा कॉन्ट्रॅक्ट लेबर विरुद्ध सुरू आहे. अनिल अरविंद सावंत, आपल्याला माहिती आहे आपण कामगार नेते आहात. कॉन्ट्रॅक्ट लेबर ही पद्धत असू नये, ही गुलामी वेठबिगारी असू नये, हा, यासाठी आपला लढा आहे. पण या महाराष्ट्रातल्या 2 प्रमुख लोकांना भारतीय जनता पक्षानं कॉन्ट्रॅक्ट लेबर, त्याला इंग्लिशमध्ये अजून एक शब्द आहे बाउंडेड लेबर, एक गुलाम, वेठबिगार, वीटभट्टीवर काम करणारे असे एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे कॉन्ट्रॅक्ट लेबर आहेत. लोकाधिकार समितीनं त्यांची केस घेतली पाहिजे. लोकाधिकार समितीनं ताबडतोब या 2 केसेस घेऊन आणि ती कॉन्ट्रॅक्ट लेबर यांचं कसं बंद करता येईल, निलिमाजी, आपण आंदोलन केलं पाहिजे की मराठी माणसाला तुम्ही अशा प्रकारे गुलामी करायला लावता, दिल्लीत जाऊन शेपूट हलवायला लावता, मग बाळासाहेबांनी तुम्हाला काय शिकवलंय, कोणता स्वाभिमान शिकवलाय, याविषयी लोकाधिकार समितीला एखादं आंदोलन करावं लागलं तरी आपण ते तात्काळ केलं पाहिजे, कारण हा महाराष्ट्राच्या इभ्रतीचा, इज्जतीचा, प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. बघा, लोकांना पटल्या, लोक टाळ्या वाजवतायत, ही लोकभावना आहे. पण त्यांना लाज वाटते का? गुलामाला मी गुलाम असल्याची लाज वाटली पाहिजे, पण गुलामाला तो गुलाम असल्यावर आनंद मिळत असेल तर आपण काय करणार? ही गुलामी अखंड चालू राहते आणि शेवटी तो गुलाम हा झिजून मरून जातो, संपून जातो.